प्रवास म्हटलं की अनेकांना सोयीचा वाटतो तो कॅबचा प्रवास आणि कॅब म्हटलं की तोंडात पटकन नाव येतं ते म्हणजे ओला किंवा उबर. तुम्ही ओला किंवा उबरने प्रवास करतात का? तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता सरकारने ओला उबर टॅक्सीच्या प्रति किलोमीटर भाड्यावर मर्यादा आणली आहे. प्रति किलोमीटर भाडे ₹22.72 निश्चित करण्यात आलं आहे, जेणेकरून प्रवासाचा खर्च अंदाजे किती येईल हे तुम्हाला आधीच कळेल. पण यात एक मोठा ट्विस्ट आहे. गर्दीच्या वेळी म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी, सण उत्सव किंवा सुट्ट्यांच्या दिवशी जेव्हा मागणी वाढते तेव्हा तुमचं भाडं दीडपट जास्त असू शकतं. त्यामुळे पुढच्या वेळी कॅब बुक करताना भाडं नक्की तपासा. जर शक्य असेल तर गर्दीची वेळ टाळा किंवा नियोजन करूनच बाहेर पडा. हा नवीन नियम तुमच्या प्रवासाला अधिक पारदर्शक बनवेल. कंपन्यांना प्रवासाची माहिती आधीच देणं बंधनकारक असल्याने तुम्हाला प्रवासाचा खर्च योग्य प्रकारे समजेल. त्यामुळे स्मार्ट बना आणि तुमच्या प्रवासाचं योग्य नियोजन स्मार्टली करा. तसंच ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. ओला आणि उबरच्या या दरवाढी संदर्भातल्या निर्णयावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आणखी अपडेटसाठी आमच्या PCMC.news चॅनलला फॉलो करायला विसरू नका.